नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, मी आता आलो आहे जिल्हाधिकारी कार्यालय येथे. इथे येण्याचं कारण असं आहे की मुंबई अहमदाबाद महामार्ग, या महामार्गावर होणारे अपघात आणि व्हाईट टॅपिंगचे काम सुरू असून त्याबद्दल काही तक्रारी ज्या आहेत त्या निर्माण झालेल्या आहेत. या संदर्भात 19 जुलै रोजी याआधीही असंच एक आमरण उपोषण घेण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या निवेदनानंतर या आंदोलनाला स्थगिती देण्यात आली होती. पण त्यानंतरही हा विषय जैसे थे या स्थितीमध्ये आहे. या संदर्भात परत एकदा जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण जे आहे ते घेण्यात येत आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आपल्यासोबत या आंदोलनामध्ये, या उपोषणामध्ये जे उपस्थित आहेत महेश धोडी, आपण त्यांच्याशी जरा बातचीत करणार आहोत. नमस्कार, आपलं मशालमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
कशा संदर्भात आपण हे आंदोलन जे आहे, आमरण उपोषण जे आहे ते घेतलेलं आहे, काय मागण्या आहेत?
विषय असा आहे की मुंबई अहमदाबाद हायवे यावरील होणारे अपघात आणि आताच त्यांनी चालू केलेलं आहे व्हाईट टॉपिंग, ज्याची आवश्यकताच नव्हती, परंतु कुठेतरी हा भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्यासाठी एक प्रकारे तो सुरू केलेला आहे.
हां.
आणि व्हाईट टॉपिंग करतानासुद्धा एवढा निकृष्ट दर्जाचा केलेला आहे की पुढचं पाट आणि मागचं सपाट आपण म्हणतो, त्यामुळे एक बाजूला काम सुरू आहे आणि एक बाजूला खड्डे पडायला सुरुवात झाली. म्हणजे पुढे काम चालू झालं आणि मागे खड्डे पडायला, म्हणजे ज्याची शासनाच्या आदेशाप्रमाणे 30 वर्षाची गॅरंटी आहे असं शासन म्हणते, शासन निर्णय म्हणतो की कॉन्क्रिटीकरण रोडला 30 वर्षाचं असलं पाहिजे आणि हा 30 दिवस जर टिकत नसेल तर 30 वर्ष काढणार कसे काय? त्याच्यामध्ये होणारा भ्रष्टाचाराबद्दल आणि त्यांना जे IRCचे नियम पाळायला पाहिजे होते ते त्यांनी नियम न पाळता रोड बनवायला घेतले, ज्याच्यामुळे अपघात होणे, त्याच्यानंतर लोकांचे जीव जात आहेत, तरीसुद्धा शासनाने कुठेही लक्ष दिले नाही. मागील 17/4/2024 रोजी एक उपोषण छेडलं होतं यांनी, मेहुल ठाकूरजीने. तर त्यांनी एक आश्वासन दिलं होतं की आम्ही 15 दिवसात कारवाई करू. हे त्यांनी आम्हाला एक आश्वासन, लिखित आश्वासन दिलं की आम्ही कारवाई करू, पण ही कारवाई फक्त कागदापुरतीच राहिली. आजपर्यंत त्यांच्यावर सिंगल एक काय म्हणतात त्याला, कुठलीही कारवाई वा त्यांच्या निदर्शने किंवा त्यांच्यावर काही बंधन लावलेलं नाही. सुप्रीम कोर्ट म्हणतं की जर अशी कामं चालू असेल, कुठेतरी खड्डे खचे असेल किंवा काम चालू असेल, अशा ठिकाणी तुम्ही टोल वसुली करू नका, परंतु सर्रास राजरोसप्रमाणे तिथे दरोडा सुरू आहे असा आमचा जाहीर आरोप आहे. वलसाडच्या कलेक्टराने NHAIवर आणि IRBNवर 7,500 रुपये दंड आकारले होते.
तर 7,500 रुपये दंड फार छोटी अमाऊंट आहे, परंतु कुठेतरी ही चपत आहे त्यांना, म्हणजे हा त्यांना कुठेतरी त्यांना दाखवलं की तुमच्या चुका काय आहेत म्हणून. मग असं असताना जर वरचालचं कलेक्टर एखादा आदेश काढून त्यांना दाखवू शकतो की तुमच्या चुका आहे आणि म्हणून तुम्ही टोल वसुली करू नये किंवा भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसला पाहिजे, तर मग पालघर जिल्ह्याच्या कलेक्टरांनी सुद्धा ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण आता फक्त ते शाश्वती देणार आणि परत येरे माझ्या मागल्या ही अवस्था झालेली आहे.
बरं. याआधी आपण निवेदन दिलं होतं, तर या निवेदनाला काही उत्तर मिळालं होतं का आपल्याला?
निवेदन दिल्यानंतर सुद्धा मॅडमने अजून तरी काय कोणी प्रतिनिधी पाठवला नाही किंवा कुठलंही लेखित आपल्याला उत्तर मिळालेलं नाही.
बरं. आता दुसऱ्यांदा आपण परत या आमरण उपोषणाला बसलेला आहात. काय अपेक्षा आहे या उपोषणाच्या नंतर या सगळ्या मागण्या तुमच्या ज्या काय आहेत त्या मान्य होणार आहेत की असेच बसून राहणार आहात, काय सांगाल?
मागण्या तर मान्य व्हायलाच पाहिजे, कारण ते काय असा आपण काय म्हणतो त्याला, आपल्या स्वार्थासाठी नाही तर सामाजिक मुद्दा आहे तो आणि लोकांचा जीव चाललेला आहे, कुठेतरी देशावर दरोडा सुरू आहे असा आम्ही त्याच्यावर आरोप करतो. तर ह्या कुठेतरी मॅडमने ह्या गोष्टी, नवीन कलेक्टर मॅडम आलेल्या आहेत, तर त्यांनी नक्कीच एक मातृत्व या भावनेने तरी त्या गोष्टीकडे, जिल्ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
धन्यवाद. आपण मशालशी संवाद साधला. आपण पाहिलं असेल या संदर्भात जे आंदोलन जे आहे, आमरण उपोषण जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यालयाच्या समोर घेण्यात आलेलं आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेतलेलीच आहेत. यानंतर पुढचं पाऊल काय असणार आहे याबद्दल आपण अपडेट घेतच राहू. त्यासाठी पाहत राहा MASHAL news network.